मुलांमध्ये आत्मविश्वास कमी वाटतोय? मुलांचा आत्मविश्वास वाढवायचा आहे, काय करावं आणि काय करू नये? नमस्कार, मी Priya, Family Fridays with Priya या माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मुलांमध्ये बरेचदा आपल्याला कधी कधी कॉन्फिडन्स कमी वाटतो. अशा वेळेला काय करायला हवं आणि काय नको करायला. सगळ्यात आधी तर एखाद्या गोष्टीची भीती दाखवून काही काम करून घेणं आधी बंद करावं. म्हणजे अभ्यास कर नाहीतर हॉस्टेलला टाकीन, ही अशी वाक्य सर्रास ऐकायला मिळतात. हे बंद करावं. पालकांनी आपल्या मुलांसमोर भांडणं बंद करावं. आपल्या मुलांची इतरांशी तुलना करू नये. तसंच आपल्या मुलांची सतत कंप्लेनसुद्धा करू नये. मुलांची अति काळजी करणं बंद करावं. ओव्हर प्रोटेक्टिव्ह असू नये पालकांनी. तर मुलाचा आत्मविश्वास वाढवण्याकरता काय करायला हवं? आपलं मूल इतरांसमोर बोलताना लाजत असेल, घाबरत असेल तर इतरांसमोरच त्याला जवळ घ्यावं. त्याचा कॉन्फिडन्स नक्की वाढेल. त्याला टीमवर्क शिकवावं, त्याच्याबरोबर खेळावं, कधी कधी नाचावं, एखादा एक्सपेरिमेंट करावा. मुलांना निर्णय घेऊ द्यावेत त्यांचे स्वतःचे. त्यांना ऑप्शन द्यावं, ॲडवाईस देऊ नये. त्यांना चॉईस करू द्या. त्यांना त्यांची थिंकिंग प्रोसेस वाढेल आणि आत्मविश्वास वाढायला सुद्धा मदत होईल. नक्की करून बघा.